आज आईच्या गीतासोबत हे बघा, आईने बनवलेली पुरणपोळी. मकर संक्रांतीच्या सणानिमित्त जो स्वयंपाक होता, ते किती छान पोळी बनवली आईनं. हे पुरण, ह्या बनवलेल्या पोळ्या आणि विशेषतः म्हणजे आईचा जेवढा पण स्वयंपाक आहे, आमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये सगळ्यांना आईचा स्वयंपाक खूप आवडतो. खूप म्हणजे बरेच जण आता घरी पण जेवत नाही जोपर्यंत आई स्वयंपाक करत नाही. तुला कोणी शिकवलेलं आई? आपण एक पोळी बघू आता, ही जी बनवती तू पूर्ण एकदा पोळी बनव, कशी बनवते बघ.
पुरणपोळी प्रत्येक सणाला असं सासूबाईला आवडायची लई.
मागच्या वेळेस कोणी तर कमेंट केली होती, काय होतं जास्त म्हणजे हे झालं होतं का? काय होती ती कमेंट? काय मी वाच सांगितली होती ना?
आता माझ्या लक्षात नाही बाबा.
पुरण जास्त असं म्हणजे असं घट्ट झालं असं. हे बरोबर आहे का आता?
हा.
म्हणजे वेगवेगळ्यांना वेगवेगळं, म्हणजे प्रत्येकाला आपल्या
हा, आता कोणच आपली आपली आवड.
ही टाकली आता आईने पोळी. आता हे बघू आपण किती फुगती. तर पहिली खूप छान फुगली होती हा. मला वाटतं सगळ्याच पोळ्या फुगतात ना?
<laughs> सगळ्याच फुगत्या पोळी, फुगली तरच पोळीची चव आहे.
सगळ्यांनी कमेंट करून नक्की कळवा कशी होती पुरणपोळी. आणि प्रत्येकाच्या घरी स्वयंपाक बनवतातच आणि सगळ्यांच्या म्हणजे स्वयंपाक चांगलाच असतो. आपण पण एक आहे म्हणजे सहज एक व्हिडिओ टाकतोय मी आता. सगळ्यांना आवडला तर लाईक पण करा आणि कमेंट नक्की करा. ते असं नाही म्हणायचं आपल्याला की प्रत्येकजण काही खूप म्हणजे आई खूप वेगळा स्वयंपाक करते असं नाही म्हणायचं, पण म्हणजे किती छान बनवताय बघा. सगळ्यांचा स्वयंपाक छानच असतो.
त्यालाच फुगलं नाही पोळी.
फुगली. ही पोळी मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळ घ्या आणि पुरणपोळी खा.
<laughs> गोड गोड मला.
गोड गोड बोला.